जनता नागरी सहकारी पतसंस्थेत अडकलेले पैसे मिळावे, पतसंस्थेतील संस्थापक अध्यक्षसह संचालकांना अटक करावी अशा विविध मागण्यांसाठी सव्वीस जानेवारीपासून येवल्यातील प्रशासकीय संकुलात बेमुदत उपोषणाला ठेवीदार बसले असून आज या ठेवीदारांचा उपोषणाचा सातवा दिवस असून यातील दोघांची प्रकृती बिघडली आहे. तरी लवकरात लवकर मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा पवित्रा ठेवीदारांनी घेतला आहे.
जनता नागरी पतसंस्थेच्या विरोधामध्ये हे आमचं तिसरं उपोषण आहे. या तिसऱ्या उपोषणामध्ये आम्ही आमचा एक निर्णय की पूर्ण संचालक बॉडीला अटक झाली पाहिजे, संस्थापकला अटक झाली पाहिजे. मागच्या वेळेस ज्या दोन्ही उपोषणामध्ये ह्या ए आरनी व डी डी आर साहेबांनी जे लेखी स्वरूपामध्ये आम्हाला दिलेलं होतं त्याचे उत्तर अद्यापपर्यंत दोन वर्ष त्यांना देता आले नाही किंवा यांच्यावर कारवाई करता आली नाही किंवा कोणत्या ठेवी ठेवीदारांना पैसे देता आले नाही. कारण ह्या वर्षीसुद्धा आम्ही ज्यावेळेस बसलो तर ते खडबडून आता जागे व्हायला लागले. याचं कारण एक आहे, हे सगळं सब दाल में काला आहे. हे सगळं माहिती असून आता आम्ही उपोषणाचा आज आमचा सातवा दिवस आहे. आमचे दोन ठेवीदार आज सिरियस पेशंट सिरियस आहे, त्यांना औषधाची उपचाराची गरज आहे, परंतु ते ठेवीदार इतके जिद्दी आहे का आम्हाला इथं मरू द्या, आम्ही दवाखान्यात जाणार नाही, उपचार करून घेणार नाही. ह्या भूमिकेत आज ह्या ठेवीदारांना ही भूमिका घ्यावं लागते. कारण हे गेंड्याच्या कातड्याचे सर्वजण, ए आर असो, डी डी आर असो, हे जे सर्व अधिकारी हे हेतू पुरस्कार आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करताय. ह्या सात दिवसामध्ये अजून यांना जाग आलेली नाही. ज्यावेळेस आमच्यातले एक दोन जण मरतील, पहिले तर आठ दहा जण मेलेलेच आहे ऑलरेडी, परंतु अजून एक दोन जणांची मरण्याची वाट हे D D R A R साहेब बघताय. ठीक आहे साहेब, आम्ही बी सच्चे आहेत, आम्ही मागं सरणार नाही. जेव्हापर्यंत तुम्ही ह्या आठ ते दहा लोकांना अटक करत नाही तेव्हापर्यंत आमचं उपोषण सुटूच शकत नाही. भले इथं काही हो, किती राहाडा मोठा हो, आम्हाला त्या संग काही फरक पडत नाही. आम्ही नाही तर तुमच्यावर तुमच्यावर आम्ही फौजदारी गुन्हे दाखल करू का तुम्ही आम्ही लेखी स्वरूपात देऊन देखील यांच्यावर कारवाई केल्या नाही, हे आमची शेवटची भूमिका.